उद्या मिशन हॉस्पिटल चालू करणार अशी वल्गना कुरेशी मॅडम यांनी केली आहे. पण सध्या मिशन हॉस्पिटलची परिस्थिती पाहता चित्र फार वेगळं आहे. काही समाज बांधव हे कामगारांच्या आणि मिशन हॉस्पिटलच्या हितासाठी धर्मादाय आयुक्त यांच्याकडे तक्रार अर्ज घेऊन गेले असता येत्या 29 तारखेपर्यंत स्टे ऑर्डर असून त्या ऑर्डरबद्दल कुरेशी मॅडम यांनी कामगारांना आणि ख्रिस्ती समाजाला चुकीची माहिती दिली आहे. मला काल बाईट देण्यास सांगितले, ती माझी चूक झाली खरी आणि खरी परिस्थिती पाहता आम्हा कामगारांचे कित्येक वर्ष हाल चालू आहे, त्याला सर्वस्वी जबाबदार कुरेशी मॅडम आहेत. मी ख्रिश्चन समाज बरोबर आहे, परंतु कुरेशी मॅडम यांना येथून घालवल्याशिवाय मिशन हॉस्पिटल व्यवस्थित चालणार नाही आणि चालूही होणार नाही.
मी वेलनेस हॉस्पिटलचे कर्मचारी सुधीर सीताराम वारे, इंजिनिअरिंग डिपार्टमेंटमध्ये काम करत आहे. गेले 4 वर्ष झाले ह्या दवाखान्याच्या कामाकरता अनेक अनेक लोक जॉईंट व्हेंचरसाठी आले, पण शेवटची घटका म्हणून मॅडमने शशी कांबळे, सतीश वायदंडे यांनी जॉईंट व्हेंचरसाठी जी काही माणसं आणली ती चांगलीच आणली होती. निकाळजे साहेब असतील, नानासाहेब असतील. पण मला असं सांगायचं आहे की करार जो केलेला आहे, MOU जो केलेला आहे, त्या संदर्भात आहे की नाही कामगारांची दिशाभूल झाल्यासारखं वाटतंय. म्हणून काय आमच्या ख्रिश्चन लोकांनी, आमच्या समाजाच्या लोकांनी त्याच्यावरती स्टे आणला आणि त्यामध्ये आमचे कामगार सुद्धा आहेत की कोणाची कामगाराची फसवणूक होऊ नये ह्यासाठी तो स्टे आणलेला आहे. तर माझ्या मते पगारासाठी हा विषय असताना 2 तारखेचा आमचा मे महिन्याचा एक पगार देऊन मे महिन्याला दवाखाना चालू केला आणि त्यानंतर 2 तारखेला, जूनच्या 2 तारखेला पगार देतो असं जाहीर केलेलं होतं आणि त्या 2 तारखेला पगार न देता सतीश वायदंडे युनियनचे सेक्रेटरी आहेत, या सेक्रेटरीने क्षमा मागून सांगितलं की अजून मला 10 दिवसाची मुदत द्या, मी पगार करतो. अशा असताना सर्व कामगार आम्ही त्या मिटिंगला असताना मॅडम म्हणाले, आम्हाला ज्या काही गोष्टी आहेत ते पगारासाठी तुमच्या पैशाची तरतूद करायसाठी हा स्टे जे आलेला आहे त्याच्यामुळं थोडंसं अडखळण आलंय, थोडंसं 10 दिवसाची आम्हाला वाढवून द्या आणि त्यानंतर आम्हाला तुमचा पगार करता येईल. पण मॅडम पगार झालाच पाहिजे. पगारासाठी आम्ही सर्व दवाखाना धुवून काढलेला आहे, जे सांगेल ते कामं केलेले आहेत तुमच्या संगतीने, जे काय करायचं ते केलेलं आहे. पण त्याच माध्यमातून मला सांगू द्या मॅडम, तुम्ही बाहेर येऊन जी बाईट दिलेली आहे, इलेक्ट्रिक बाईट दिलेली आहे आणि त्या बाईटमध्ये असं सांगितलं की ते कोर्टाने आम्हाला काम करण्यासाठी संधी दिलेली आहे. जे जॉईंट व्हेंचरवर आलेले जे लोक आहेत नानासाहेब असतील, निकाळजे साहेब असतील, यांना मज्जाव केलेला आहे त्याच्यामध्ये. हे तुम्ही एक नाही खरेपणानं आम्हाला सांगितलंच नाही आणि मला सुद्धा, मला माझी इच्छा नसताना सुद्धा मला बाहेर द्यायचे आव्हान केलं तुम्ही आणि मी दिली ती. माझ्या समाजाला मी म्हटलंय की जे खरी जी बातमी आहे, जे सत्य आहे ते शोधा आणि मग त्या बातमीमध्ये बघा तुम्ही, समाजानं बघा, कामगारानं बघा की मी ते सत्य जे बोललेलं आहे, जे खरं असेल तेच घडू दे. आमच्या वेलनेस हॉस्पिटल हा 130 वर्षाचा इतिहास आहे, हे मुजला नाही पाहिजे. ख्रिस्ती समाज ह्याच्यासाठी उठला नाही की काम बंद व्हावं, काम पाहिजे, हॉस्पिटल चालू झालं पाहिजे, ह्यासाठी आमचा ख्रिश्चन समाज धडपडत आहे आणि कामगार पण त्याच आटीतुटीनं काम करत आहे आणि आम्ही कामाला लागलेलो आहे आणि तुम्ही काम दिलेलं आहे. तसंच त्याचप्रमाणे बाहेर झाल्यानंतर संध्याकाळी बघतोय तर माझ्या विरोधात कटकारस्थान केलेले दिसले मला. व्हॉट्सअपवरती मी चोर आहे, टाकी लिकेज करतोय, ऑक्सिजन लिकेज करतोय, वायरी तोडतोय. अहो मॅडम, तुम्हाला रात्रंदिवस आम्ही मदत केली, इंजिनिअरिंग डिपार्टमेंट चोरी केलं, त्यामध्ये माझी बदनामी केलेलं दिसून आलेलं आहे. अनेक कामगारांची नावं त्याच्यामध्ये नमूद केलेली आहेत. जी विधवा म्हणणारी आमची एक बहीण आहे, सिस्टर रुंदा सौंदडे, मारिया असेल, किरण तांदळे असतील, सचिन तिवडे असतील, अनेकांची त्याच्यामध्ये कामगारांची नावं घातलेली आहेत आणि बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अहो ती विधवा बाई आहे, तिचा नवरा परवा वारलेला आहे, तिची मनस्थिती चांगली नाही, ती कुठल्या कष्टातून जात आहे तिचं तिला माहिती आहे. तुम्ही पगार देत नाही मॅडम आणि तिचं नाव घातलं आहे, ही किती लज्जास्पद गोष्ट आहे मॅडम. मला एक सांगू द्या तुम्हाला की तुम्ही जे हे जे केलेलं आहे, हे लज्जास्पद काम केलेलं आहे आणि मला बदनाम करण्याचं काम केलेलं आहे. कारण रात्रंदिवस अहोरात्र तुमच्या सोबत राहिलेलो आहोत. मला सांगू द्या, ख्रिश्चन समाज पण ऐकू दे आणि कामगार पण ऐका. आणि ज्या माध्यमातून जे काय जे टाकी लिकेज केलेले आहे म्हणतात ते ऑक्सिजन टँक ज्या ठिकाणी नाहीच, ज्या ठिकाणी टाकीच बसवलेली नाही, लीक करणार कोण? आणि ज्या वेळेस ज्या वायरी तोडल्या गेलेल्या आहेत त्या त्यांना माहीतच आहेत की मॅडमला. आणि ह्या गोष्टीची मीच त्यांना सांगितलेल्या गोष्टी होत्या. त्यावेळेस संबर्गेकर होते, सतीश वायदंडे होते, काम करायला आम्ही होतो. डांब तोडला, डांब तोडून आम्ही वेगळ्या पद्धतीने बसवला. ह्या गोष्टी तुम्हाला माहीत असताना आणि आमच्यावर आरोप करताय तुम्ही, किती लज्जास्पद गोष्ट आहे मला सांगू द्या. आणि जो काही करार आणि एमयूच्या गोष्टी तुम्ही घडवलेल्या आहेत ते तुम्ही दाखवलेल्याच नाहीत, कामगारांना विश्वासात घेतलेलं नाही. मॅडम, तुम्ही 4 वर्षे तुम्ही कामगारांची फसवणूक करत आहात आणि तुम्हाला खुर्चीवर बसायची तुमची लायकी नाही. तुम्हाला क्रॅश केलं पाहिजे, तुम्हाला हाकलून काढलं पाहिजे. त्यामध्ये माझं असं मत आहे की माझा तुम्ही फायदा घेतला आणि माझ्यावर तुम्ही नाही असले कुबाड रस्ता.
तुम्हाला शरम वाटायला पाहिजे. आणि जे युनियनचे लीडर आहेत ना त्यांना पण शरम वाटायला पाहिजे. मी रात्रंदिवस तुमच्या संगतीने काम केलं आणि माझ्यावरती कुबाड रस्ता तुम्ही, आणि आमच्या कामगारावरती कुबाड रस्ता, महिलेवर कुबाड रस्ता तुम्ही. लज्जास्पद गोष्टी आहेत ह्या. तर माझं मत आहे, मी अशासाठी आलोय की आज जे काही तुम्ही व्हॉट्सअपवरती ते तुम्ही टाकलेलं आहे त्यामुळे आम्हाला ती चौकशी करण्यासाठी मला क्राईमला देणं गरजेचं आहे. म्हणून मी आत्ता सध्या की ह्या जे आमचा समाज आहे, समाजातले जे काय आमच्या वेलनेस हॉस्पिटलमधले जे कर्मचारी आहेत त्यांच्यासोबत मी आता त्यांच्यासोबत राहणार आहे, याची दुमतच नाही आहे की 101% आता मला इकडे साथ दिली पाहिजे. कारण खऱ्यानं जे साथ देते त्याच्या बाजूनेच आम्ही उभा राहणार आहे. कारण दवाखान्याचा जे एमओ आहे, करार आहे, ते तुम्ही स्पष्टपणे त्या कोर्टामध्ये असं सांगितलंय की करारच झालेला नाही, त्यांनी मदतीस आलेले आहे. पण ज्याने तो करार केलेला, जे व्हिडिओ दाखवलेले आहे ते सत्य आहे म्हणून तुम्हाला दिलेलं आहे. आणि त्यासाठी जे मदतीला आलेली जी लोक आहे त्याला मज्जाव केलेला आहे. आणि ह्या पुढे तुम्ही 28 तारखेला रिटायर आहे मॅडम, आणि स्टे उठला नाही तर तुम्ही दवाखाना कसा चालू करणार, हे माझं मत आहे. आणि तुम्ही आमच्या कामगारांची फसवणूक केलेली आहे एवढं लक्षात ठेवा. आणि त्याचप्रमाणे माझा अविश्वास कसा वाटतोय मला सांगतो तुम्हाला की ज्या वेळेस 2019, 2020 आणि 2021 यावेळेस ज्यावेळेस वेलनेस हॉस्पिटलमध्ये डॉक्टर नथानियल असताना हा पगारवाढीचा करार झालेला, त्याच्यामध्ये तिने फसवणूक केलेली आहे ह्या युनियननं. म्हणून मला याची भीती वाटायला लागली, आमच्या कामगार सुद्धा आम्ही फसणार आहोत का. या माध्यमातून मी सर्व कामगारांना हात जोडून विनंती करतो, माझ्या समाजाला हात जोडून विनंती करतो, जे काय खरं असेल ते बाहेर आणूया आणि ह्यांना बेडा ठोकूया, असं माझं मत आहे. हॉस्पिटल वाचवायचं जर असेल तर मॅडमला काढणं गरजेचं आहे. कारण का ह्या मॅडमला बाहेरच्या देशातून इतकी मदत आली, डोनेशन म्हणून आलेली, हे गायबच झालेले. ह्याच्यामध्ये किती दवाखाने, किती बँकेचे पुस्तक काढले अजूनपर्यंत कुणाला माहिती नाही. तर माझ्या मते आणि एवढे डोनेशन असताना सुद्धा एक आमचे कामगार उपाशी मेलेले आहेत आणि त्या कामगारामध्ये जवळजवळ 17 कामगार मरण पावलेले आहेत, त्यांचे घरं रस्त्यावर आलेले आहेत. तर माझ्या मते बोर्डानं विचार करावा, सगळ्या बिशप लोकांनी विचार करावा, पालक लोकांनी विचार करावा आणि त्यावेळेस त्या बोर्डात मॅडमला क्रॅश केलं पाहिजे, तरच आमचा दवाखाना वाचणार आहे. कारण 4 वर्षे झाले भूलथापा चालू आहेत, नुसतं आपलं काम नुसतं एकमेकावर ढकलायचं काम चालू आहे, आमचं हिथं चालू आहे, आमचं तिथं चालू आहे, अशी चालणार नाही. तर मॅडमला ह्यातनं क्रॅश केले पाहिजे, नाहीतर मी माझ्या जीवाला मी काहीतरी करून घेणार, एवढं लक्षात ठेवा. आणि मॅडमला आणि जेणे जेणे आमची फसवणूक केल्या त्यांना मी अजिबात सोडणार नाही, कारण माझा फायदा घेतला, गैरफायदा त्यांनी घेतलेला आहे, एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद. येशू रक्त जय.